मंडळी, आताचे आपण आकड्यांवरती पळायला लागलोय. जानेवारीमध्ये आपलं वर्ष सुरू होतं आणि डिसेंबरमध्ये संपतं. गुढीपाडवा म्हणजे नक्की काय हे आजच्या पिढीला माहीतही नाहीये. आपलं नवीन वर्ष म्हणजे हिंदू नवीन वर्ष हे गुढीपाडव्याला सुरू होतं हे त्यांच्या गावीही नाहीये. आणि याला कारणीभूत कोण आहे? आपणच ना. आपल्या संस्कृतीची ओळख आपण नवीन पिढीला करूनच देत नाही आहोत. आपलं नवीन वर्ष जानेवारीला सुरू होतं आणि घरात येतं ते कॅलेंडर. तुम्हाला माहिती आहे का कॅलेंडर या शब्दाचा डिक्शनरीमध्ये असणारा अर्थ काय आहे? डिक्शनरीमध्ये असं म्हटलंय की कॅलेंडर म्हणजे काय, तर a list or table that shows the days, weeks and months of a particular year. म्हणजे एका विशिष्ट वर्षातले दिवस, आठवडे आणि महिने यांचा एक तक्ता किंवा टेबल म्हणजे कॅलेंडर. इतका कोरडा अर्थ आहे. पण यालाच आपल्याकडे काय म्हटलं जातं? दिनदर्शिका. दिनाचं म्हणजे दिवसाचं दर्शन घडवणारी अशी ती दिनदर्शिका. आणि हे दर्शन पाच अंगांनी घडवलं जातं, ज्याला आपण पंचांग असं म्हणतो. म्हणजे काय, तर प्रत्येक दिवसाला एक तिथी आहे, एक वार आहे, त्याचं एक नक्षत्र आहे, एक योग आहे आणि एक करण आहे. प्रत्येक दिवसावर या पाचही गोष्टींचा प्रभाव आहे आणि म्हणूनच प्रत्येक दिवस वेगळा असतो की नाही? एखादा चांगला, एखादा वाईट, एखादा स्ट्रेसफुल आणि एखादा आनंददायी. कारण त्या नक्षत्रांचा, त्या तिथीचा परिणाम हा प्रत्येक चराचरावर होत असतो. ऋतुमानानुसार आपली दिनदर्शिका बनली आहे, कारण निसर्गाचाच एक भाग म्हणजे मनुष्य पण आहे. जसे बदल निसर्गात घडतात, ऋतू जसा बदलतो तसेच बदल शरीरामध्ये पण घडत असतात. आणि हे कशाच्या प्रभावाखाली, तर ह्या पाच गोष्टींच्या प्रभावाखाली घडत असतं. म्हणूनच ऋतुमानानुसार आपल्या मराठी महिन्यांनुसार सणवार देखील येतात. आणि हे सणवार का आहेत? कारण तुमच्या आमच्या आरोग्यासाठी. आपलं शारीरिक आरोग्य जपलं जावं आणि आपल्याला मनस्वास्थ्य देखील मिळावं म्हणून ही दिनदर्शिका किंवा हे पंचांग तयार केलं जातं. आणि मग पूर्वीचे लोक त्यांना ती दिनदर्शिका कळायची, पंचांग वाचता यायचं आणि त्यामुळे ते सांगायचे की कधी काय करा, कधी काय करू नका. गेल्या अनेक वर्षांमध्ये आपण आपल्या ह्या संस्कृतीपासून लांब गेलोय, लांब चाललोय.
देशाच्या बाहेर परदेशामध्ये याच्यावरती खूप अभ्यास केला जातोय, संशोधन केलं जात आहे आणि आम्ही कर्मकरंटे याच्यापासनं दुरावतोय. गेल्या काही वर्षापासनं म्हणूनच निरामयनी समय निरामय ही दिनदर्शिका गुढीपाडव्याला प्रकाशित करण्याचं ठरवलं आणि ती आपण काही वर्ष करतोय. दर गुढीपाडव्याला म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेला आपण याचं प्रकाशन करतो, कारण आपलं नवीन वर्ष तिथूनच तर सुरू होतं ना. आणि मग सगळे मराठी महिने त्याच्यातले दिनविशेष हे आपण तिथे दाखवतो. सध्या आपण तारखांवर चालतोय, त्यामुळे त्याची ही तिथे आपण मांडणी केलेली आहे, कारण आत्ताच्या जगासाठी ते पण गरजेचं आहे. असं सर्वसमावेशक ही दिनदर्शिका आपण सगळ्यांसाठी आणली आहे, ज्यामुळे आपल्याच संस्कृतीची ओळख आपल्याला होईल, आपल्या पुढच्या पिढीला होईल. दरवर्षी वेगवेगळा विषय त्या दिनदर्शिकेमध्ये मांडण्याचा आमचा प्रयत्न असतो. आता येणारं जे वर्ष आहे त्यामध्ये आपण सांगणार आहोत ते योग, योगाचं महत्व. ही माहिती आपण का देतोय? कारण आपल्या संस्कृतीची असणारी आपली नाळ जी तुटत चालली आहे ती पुन्हा जोडली जावी म्हणून. आपण ज्या भूमीत जन्माला आलोय ती संतांची, महंतांची, परमेश्वराची भूमी आहे. आणि अशा या पवित्र पावन भूमीमध्ये जर आपण जन्माला आलो तर ती काहीतरी पुण्याईच आहे ना. जी संस्कृती, जे संस्कार आपल्याला मिळालेत, कदाचित आपण ते आपल्या पुढच्या पिढीला देत नाही आहोत, पण ते द्यायला हवेत. जर उत्तम समाज घडवायचा असेल तर ते संस्कार आपण समजून घ्यायला हवेत आणि द्यायलाही हवेत. तरच उद्या समाजही चांगला घडेल, कौटुंबिक सुख मिळेल आणि शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य. निरामय कायमच स्वास्थ्यासाठी काम करत असतं आणि जेव्हा स्वास्थ्य आपण म्हणतो त्यावेळेला ते फक्त शरीर आणि मनापुरतं मर्यादित नाहीये, ते त्या पलीकडेही आहे. ते कौटुंबिक आहे, सामाजिक आहे, ते वैश्विक आहे. आणि त्याच वैश्विक स्वास्थ्यासाठी म्हणू आपण संस्कृती जतन केली गेली पाहिजे. या संस्कृतीची ओळख करून देण्यासाठीच समय निरामय. ज्यांना ही संस्कृती आपल्या पुढच्या पिढीला द्यायची आहे, स्वतःलाही समजून घ्यायची आहे, त्यांच्यासाठी समय निरामय. समय निरामय ही दिनदर्शिका जर तुम्हाला हवी असेल तर खाली दिलेल्या क्रमांकावर नक्की संपर्क साधा. पुढच्या भागामध्ये तिथी आणि वार याचं नक्की काय महत्त्व आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे स्वयंपूर्ण उपचार. आजच संपर्क साधा.